सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
अखेर रामलक्ष्मण जोडीने सोडली आमदार सावंत यांची साथ. युवराज निकम यांनी विक्रम फाउंडेशन अध्यक्ष पदाचा दिला राजीनामा. आज पत्रकार परिषद घेऊन युवराज निकम यांनी विक्रम फाउंडेशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांना विचारलं असता आपण आपल्या वैयक्तिक कारणास्तव राजीनामा देत असल्याचे निकम यांनी सांगितले. काही दिवसापूर्वी सरदार पाटील यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदाचा राजीनामा देत आमदार विक्रमसिंह सावंत यांची साथ सोडली, तर आज आमदार सावंत यांचे अत्यंत विश्वासू दुसरे शिलेदार युवराज निकम यांनीही आमदार सावंत यांची साथ सोडली असल्याचे दिसते. त्यामुळे येणाऱ्या काळात ही रामलक्ष्मणाची जोडी आमदार सावंत यांच्यासोबत पुन्हा दिसणार नाही. यावेळी बोलताना विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम काय म्हणाले ते पाहूया.
यांच्या नावे असलेल्या विक्रम फाउंडेशनचा मी आज रोजी राजीनामा देत आहे. आमदार विक्रमसिंह दादांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेप्रमाणे गेले 10 ते 15 वर्ष आम्ही या सामाजिक संस्थेमार्फत विविध समाज उपक्रम राबवलं. गेले 15 वर्षापासून दादांच्या सूचनेप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे या संस्थेच्या खाली काम करण्याची संधी मला दादांनी दिली, त्याबद्दल मी दादाचा ऋणी राहीन. परंतु इथून पुढे मला माझ्या वैयक्तिक कारणामुळे फाउंडेशनचे काम करण्यास न्याय देता येणार नाही. त्यामुळे मी आज रोजी या पदाचा राजीनामा देत आहे. सन्माननीय आमदार विक्रमसिंह दादा यांना भेटून सदर सामाजिक संस्थेचा राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द करत आहे.